नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेळी पालन हा व्यवसाय आपल्या भारतात फार पूर्वीपासून केला जातोय. शेतीपूरक व्यवसाय असल्याने या व्यवसायातून शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळत आहे. शेळीला आपल्याकडे गरिबांची गाय म्हणून संबोधतात. याचे कारण म्हणजेच शेळीपालनासाठी खूपच कमी खर्च येतो. यामुळे ग्रामीण भागात शेतकरी असो किंवा शेतमजूर अनेक जण शेळीपालनाचा व्यवसाय करतात. शेळीपालन व्यवसायासाठी खूपच कमी जागेची आवश्यकता भासत असते. शिवाय शेळीला खूपच कमी चारा आणि पशुखाद्याची गरज असते. अशा परिस्थितीत शेळीपालनाचा हा व्यवसाय ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी आणि शेतमजुरांसाठी अधिक फायदेशीर ठरतो. शेळीपालन व्यवसाय हा शेतीसोबतच ग्रामीण भागात अर्थव्यवस्थेच्या खऱ्या अर्थाने एक कणा बनला आहे. मात्र असे असले तरी शेळीपालन व्यवसायातून जर चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर शेळीच्या चांगल्या जातीचे संगोपन करणे गरजेचे ठरते. दरम्यान आज आपण शेळीच्या अशा काही प्रमुख जातींची माहिती जाणून घेणार आहोत ज्या की दूध उत्पादनासाठी खूपच फायदेशीर आहेत. चला तर मग वेळ न दवडता जाणून घेऊया या बहुमूल्य माहितीविषयी सविस्तर. दूध उत्पादनासाठी उत्कृष्ट शेळीची जात कोणत्या? जमुनापुरी शेळी ही एक शेळीची उत्कृष्ट जात आहे. या जातीच्या शेळ्या दूध उत्पादनासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात पाळल्या जातात. शेळीच्या दुधात असणारे औषधी गुणधर्म पाहता बाजारात नेहमीच शेळ्यांच्या दुधाला चांगला भाव मिळतो. यामुळे अनेक जण या जातीच्या शेळ्या दूध उत्पादनासाठी पाळत आहेत. ही भारतातील सर्वाधिक उंचीची शेळीची जात म्हणून ओळखली जात आहे. शेळीची ही जात एका वेतात 201 लिटरपर्यंतचे दूध देते. यामुळे या जातीचे संगोपन दूध उत्पादनासाठी मोठ्या प्रमाणात होत आहे. सानेन शेळी. जमुनापुरी आणि सानेन शेळी दूध उत्पादनासाठी विशेष ओळखल्या जातात. तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे जर योग्य पद्धतीने काळजी घेतली तर सानेन शेळी ही एका वेतात 201 लिटरपर्यंतचे दूध देऊ शकते. शेळीची ही जात अधिक दूध देत असल्याने या जातीचे देखील मोठ्या प्रमाणात संगोपन होते. भारतातील अनेक राज्यात या जातीच्या शेळीचे संगोपन होत आहे.